मी प्रमोद पाटील आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो वसुंधरा पायीदिंडी 2025 मधून. आपण बघत आहात ही वसुंधरा पायीदिंडी जी निघाली आहे उपपीठ मराठवाडा अर्थात मौजे सिमुरगावन, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथून श्री क्षेत्र नाणीधामच्या दिशेनं. आज 28 सप्टेंबर 2025 हे आजचं दिंडीचं दुसरं सत्र आणि या दिंडीचा पहिला दिवस. आजच्या दिवशी दुपारी या दिंडीनं श्री क्षेत्र नाणीधामच्या दिशेनं प्रस्थान केलं आहे. हे सर्व यात्रेकरू जगद्गुरु श्रींच्या पादुकांच्या यथोचित संस्कार सोहळ्यानंतर आपल्या श्री दत्त मंदिर देवस्थानावरून, आपल्या माऊली माहेर उपपीठावरून श्री क्षेत्र नाणीधामकडे प्रस्थान करत आहेत. आणि या सर्व यात्रेकरूंच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचे संदेश देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य या अध्यात्माबरोबर जोपासलं जाणार आहे. म्हणूनच ही अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालणारी व संस्कृतीचं दर्शन घडवणारी ही अशी संगम असणारी, त्रिवेणी संगम असणारी वसुंधरा पायीदिंडी आपण बघत आहोत. आपण बघूया याचे सर्व वृत्तांत. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
खरोखरच आपले जीवन हे निसर्गावर अवलंबून आहे. स्वच्छ हवा, शुद्ध पाणी, सुपीक माती आणि हिरवेगार जंगल हीच खरी आपली संपत्ती आहे. मानवतेच्या अस्तित्वाचा आणि विकासाचा संबंध आपल्या पर्यावरणाशी अत्यंत गहन आहे. पर्यावरण म्हणजे आपल्या चारही बाजूला असलेल्या निसर्गाचे, जंगलाचे, जलस्रोतांचे आणि हवामानाचे तंत्र होय. या सर्व गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत आणि जर एकही घटक विस्कळीत झाला तर संपूर्ण पर्यावरणाचा समतोल बिघडतो. म्हणूनच आपण सर्वांनी पर्यावरण रक्षणाचे महत्त्व समजून घेण्यासाठी तसेच त्यासाठी अधिक कठोर पावले उचलली पाहिजेत. आपण जेव्हा निसर्गाशी, पृथ्वीशी सौम्य वर्तन करू तेव्हा निसर्गही आपल्याला त्याच्या समृद्धतेचा परतावा निश्चित देतो. पर्यावरण रक्षणासाठी प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि आपल्याला ती पूर्णपणे पार पाडलीच पाहिजे.
खरोखरच ही जबाबदारी ओळखूनच हे सर्व साधुसंत आपल्याला निसर्गाची पूजा करण्याचं शिकवत आले आहेत, वेळोवेळी मार्गदर्शन करत आहेत, उपदेश करत आहेत. बघा ना, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असा संदेश त्यांच्या अभंगातून दिला. म्हणजेच काय, तर ह्या वृक्षांना वेलींना आपली सगळी सोयरे माना. आपण सगळ्या सोयऱ्यांना मारत नाही, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत नाही. म्हणूनच त्यांनी असा आपल्याला हा संदेश दिलाय, हा उपदेश दिलाय. आणि खरोखरच आजच्या युगात सुद्धा जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी सुद्धा त्यांच्या माध्यमातून तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा दिव्य संदेश देत आहेत. त्याबरोबरच निसर्गाचं सुद्धा समतोल राखण्याचं महत्त्वपूर्ण कार्य या सर्व यात्रेकरूंच्या माध्यमातून करून घेत आहेत. हे सामाजिक ऋण फेडण्यासाठी, या वसुंधरेच्या रक्षणासाठी, पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी जनजागृती करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य ही वसुंधरा पायीदिंडी करते आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ.
ही दिंडी आहे अध्यात्माची, ही दिंडी आहे संस्कृतीची, परंतु या दिंडीमधून वसुंधरेच्या संरक्षणाबद्दलचे संदेश दिले जात आहे. या यात्रेकरूंचा पोशाख वसुंधरेच्या रक्षणाबद्दलच्या विविध घोषवाक्यांनी नटलेला दिसतोय.
या वसुंधरा पायीदिंडीतील सर्व यात्रेकरूंच्या हातात ही विविध फलके दिसतात. या फलकांवर झाडे लावा, झाडे जगवा, प्लॅस्टिकचा वापर टाळा, प्रदूषणावर आळा घाला असे अनेक प्रकार संदेश आपल्याला दिसत आहेत आणि या माध्यमातून हे सर्व जागरूक करत मार्गक्रमण करताना दिसत आहेत. या वसुंधरा पायीदिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं हे सर्व यात्रेकरू पुढे प्रस्थान करत आहेत. या यात्रेकरूंच्या सोयीसाठी फिरती शौचालय, 24 तास विनामूल्य असलेली अत्यावश्यक सुविधा देणारी ॲम्ब्युलन्स सेवा, त्यात एक डॉक्टरांचं पथक देखील तैनात आहे. सर्व यात्रेकरूंसाठी मुबलक पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं संपन्न होत असलेली ही वसुंधरा पायीदिंडी सर्वांचं लक्ष वेधून घेते आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
हे वसुंधरा पायीदिंडीतील सर्व यात्रेकरू पर्यावरण संरक्षणाचे संदेश देत जनजागृती करत खेदुला चौक, पाथरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे पोहोचले आहेत. येथे या सर्व वसुंधरा पायीदिंडीतील यात्रेकरूंसाठी उत्तम नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या नाश्त्याचे भाग्यवान अन्नदाते आहेत श्री विजय विठ्ठल तांबे. या दाम्पत्याचे खरोखरच कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आपल्या गुरुदेवांच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होणाऱ्या ह्या सर्व यात्रेकरूंना उत्तम नाश्त्याची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
अतिशय नियोजनबद्ध ही वसुंधरा पायीदिंडी आजचा आपला पहिला दिवसाचा प्रवास पूर्ण करत नखाते महाविद्यालय पाथरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे पोहोचली आहे. आणि येथे पोहोचताच येथील भाविक भक्त ग्रामस्थांनी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये या वसुंधरा पायीदिंडीचं स्वागत केले. अनेक सुवासिनी औक्षणासाठी उपस्थित होत्या. तसेच यजमानांनी सुद्धा श्रींची पंचोपचारे पूजा करून सहर्ष स्वागत केले. येथे काढलेल्या रांगोळ्या, फुलांची सजावट खरोखरच आकर्षक होती.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी
यजमानांच्या हस्ते पुरोहितांद्वारे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारिक पूजन करण्यात आले. त्यानंतर सांजारती संपन्न झाली आणि मग सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
या दिंडीतील सर्व यात्रेकरू तथा भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था श्री बजरंग रामनारायण धायमा यांच्या माध्यमातून, तर या महाप्रसादातील स्वीट डिशची व्यवस्था सौ पूजा सतीश बोरकर यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या दोन्ही दात्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण अन्नदान सर्वश्रेष्ठ दान. आणि आता येथे शेजारती संपन्न होईल. जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका तसेच सर्व यात्रेकरू भाविक भक्तगण येथे रात्रीचा विसावा घेतील आणि अशा प्रकारे या वसुंधरा पायी दिंडीची आजच्या पहिल्या दिवसाची द्वितीय सत्राची येथे सांगता होत आहे. म्हणून चला तर मग पुन्हा भेटूया पुढील सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.